राम राम शेतकरी मित्रांनो, बांगलादेशामध्ये kanda niryat होणार का, बांगलादेश कांदा निर्यातीचं काय झालं, अशा प्रकारच्या कॉमेंट्स सध्या प्रत्येक व्हिडिओच्या खाली माझा बळीराजावरती शेतकरी मित्रांच्या येत आहेत. आणि मित्रांनो, त्याचं कारणही आहे, कारण गेल्या 5 ते 6 दिवसापूर्वी गेलेल्या आठवड्यामध्ये कांद्याचे दर कमी झाले नाही तर आयातीला परवानगी दिली जाईल अशी माहिती बांगलादेशचे व्यापार सल्लागार यांनी तिथे पत्रकार परिषदेमध्ये दिली होती. आणि एक आशा होती की भारतामधून बांगलादेशमध्ये पुन्हा एकदा कांद्याची निर्यात ही चालू होऊ शकते. तर मित्रांनो, आता सध्या आठवडा आता जवळजवळ उलटलाच आहे, तर तेथील परिस्थिती काय आहे, सध्या कांद्याची निर्यात होऊ शकते का, याविषयी अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये माहिती ही जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. आणि मित्रांनो, आपल्याला माझा बळीराजाला जोडून राहायचं आहे, कारण अगदी महत्त्वपूर्ण माहिती विनामूल्य आपण माझा बळीराजावरती कांदा उत्पादक शेतकरी मित्रांना अगदी महत्त्वाची माहिती महत्त्वाच्या वेळेवर देत ही असतो. तर मित्रांनो, पाहूयात सध्या बांगलादेश बाजारातून काय माहिती येत आहे. मित्रांनो, सध्याची परिस्थिती जर पाहिली तर बांगलादेशच्या राजधानीच्या बाजारपेठेत हिवाळ्यातील भाज्यांचा पुरवठा हा वाढलेला आहे. परिणामी सर्व प्रकारच्या भाज्यांचे दर थोडे कमी झाले आहेत. तथापि कांदे चढ्या दराने विकले जात आहेत. तथापि लवकरच पाने असलेले कांद्याचे कंद बाजारात येऊ लागलेले आहेत. नवीन कांदे आल्यावर बाजार अधिक स्थिर होईल असे विक्रेत्यांचे म्हणणे आहे. आता पाने असलेले कांद्याचे कंद म्हणजे काय असा प्रश्न आपल्या मनात येतच असेल. मित्रांनो, पाथीचे नवीन जे कांदे आहेत ते आता बाजारात येऊ लागलेले आहेत. शुक्रवारी 14 नोव्हेंबर सकाळी राजधानीतील काही बाजारपेठामध्ये असे चित्र दिसले. जुने कांदे आता बाजारात 110 ते 120 टका प्रति किलो या दराने विकले जात आहेत. 2 आठवड्यापूर्वी ते 70 ते 80 टका प्रति किलोने विकले जात होते. दुसरीकडे बाजारात आलेले चालू हंगामातील नवीन कांद्याचे कंद 80 ते 100 टका प्रति किलोने विकले जात आहेत. दरम्यान बाजारात हिवाळ्यातील भाज्याचा पुरवठा वाढत आहे, ज्यामुळे बहुतेक भाज्यांच्या किमती कमी झाल्या आहेत. मालीबाग मार्केटमधील भाजी विक्रेते मुनीर अली म्हणाले, खरेदीदार हिवाळ्यातील भाज्या जास्त खरेदी करत आहेत, त्यामुळे जुन्या उन्हाळी भाज्यांची मागणी कमी होत आहे.
कारवान बाजारातील कच्च्या कांद्याचे विक्रेते साबूज म्हणाले, कांद्याची नवीन पाने येण्यास सुरुवात झाली आहे. काही दिवसात गोल कांदे येतील. कांद्याचे भाव आणखीन वाढण्याची शक्यता नाही. ज्या बटाटा उत्पादकांना योग्य किंमत मिळत नाही त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी व्यवस्था केली जाईल, असे कृषी मंत्रालयाचे सल्लागार लेफ्टनंट जनरल निवृत्त मोहम्मद जहांगीर अलम चौधरी यांनी गुरुवारी 13 नोव्हेंबर रोजी सचिवालयात पत्रकारांना सांगितले. कांद्याच्या किमतीबद्दल विचारलेल्या प्रश्नाच्या उत्तरात कृषी सल्लागार म्हणाले, यावेळी बाजारात कांद्याच्या किमती अचानक थोड्या वाढल्या आहेत, पण तुम्हाला माहीत आहे की आम्ही कांद्यासाठी अनेक हाय फ्लो मशीन उपलब्ध करून दिल्या आहेत, म्हणूनच आम्हाला यावेळी कांदे आयात करावे लागले नाहीत. असे दिसते की आम्हाला ते आयात करावे लागणार नाहीत. तथापि लोक ते आयात करण्यासाठी 2000हून अधिक अर्ज करत आहेत. जर आयात झाली तर शेतकऱ्यांना मोठा तोटा होईल. ते म्हणाले, आपल्याकडे कांद्याची कमतरता भासणार नाही. काही दुष्ट लोक किमती वाढवण्याचा प्रयत्न करत आहेत, पण त्यांना यश येणार नाही. जर आपण सर्वांनी प्रयत्न केले तर ते भ्रष्टाचारात यशस्वी होणार नाहीत. आयात करण्याची आपली अशी कोणतीही इच्छा नाही. आपल्याला आयातीला परवानगी द्यावी लागणार नाही, परंतु ग्राहकांची मागणी आपल्याकडे असलेल्या उत्पादनाने शेतकरी ज्या उत्पादनातून उत्पादित करत आहेत त्यातून पूर्ण होईल. मित्रांनो, आता आपण जी बातमी पाहिली ती बांगलादेशातील पेपरमध्ये आलेली आहे. दोन पेपरमधून आपण ही बातमी घेतलेली आहे. बांगलादेशच्या वृत्तपत्रामध्ये या बातम्या प्रकाशित झालेल्या आहेत. आता एवढी मोठी लांबलचक बातमी मी आपल्याला वाचून यासाठी दाखवली की आपल्या लक्षात आलं पाहिजे की आता बांगलादेशामध्ये बाजारपेठेमध्ये काही ठिकाणी नवीन कांद्याच्या म्हणजे पाथीचे कांदे येण्यास सुरुवात झालेले आहे. अजून त्याचे आकार म्हणजे पूर्ण नाही, ते कच्चे कांदे आहेत, परंतु येण्यास सुरुवात झालेली आहे. परंतु या आठवड्यामध्येही बांगलादेशने कांदा आयातीचा निर्णय घेतलेला नाही. बांगलादेशच्या अधिकाऱ्यांचं मतही आयातीकडे जास्त दिसत नाही, कारण त्यांचे स्टेटमेंट आपण यामध्ये पाहिले तर आपल्या लक्षात येतं आहे की आयातीला लवकर परवानगी द्यावी असं त्यांनाही वाटत नाही. या बातमीवरून आपल्या असं लक्षात येत आहे. तरीही मित्रांनो, बांगलादेशातून जर आणखी काही महत्त्वाची माहिती आली तर आपल्याला माझा बळीराजावरती ती सर्वात आधी कळवली जाईल. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.